आज आपण केलेली आहे गरमागरम झणझणीत आणि हिरवीगार अशी ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. तुम्ही इथे बघू शकता की दिसायला पण एकदम अप्रतिम दिसते आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आणखी एक विदर्भातील पारंपरिक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे तुरीच्या दाण्यांची आमटी. हिवाळ्यामध्ये विदर्भामध्ये भरपूर प्रमाणात तुरीचे दाणे मिळतात, तर त्याच ओल्या तुरीच्या दाण्यांची आज आपण झणझणीत अशी आमटी करणार आहोत. तर रेसिपी खूप छान आहे, एकदम साधी सोपी आहे. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे आमटी करण्यासाठी एक वाटी तुरीचे दाणे असे सोलून घेतलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून पण घेतलेले आहे. नंतर आपल्याला घ्यायचे आहे सात ते आठ हिरवी मिरची, सहा ते सात लसूण पाकळ्या आणि अगदी थोडीशी कोथिंबीर. मग आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि त्याच्यावरती एक तवा ठेवून द्यायचा आहे. आता तवा गरम झाल्यानंतर अगदी थोडंसं त्याच्यावरती आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यावरती तुरीचे दाणे टाकू आणि तुरीचे दाणे आपल्याला मध्यम गॅसवरती दोन ते तीन मिनिट हे भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर दाण्यांचा रंग बदलतो आणि मग आपल्याला आता हे तुरीचे दाणे बाजूला काढून घ्यायचे आहेत. तुरीचे दाणे भाजून घेतल्याने आमटीला रंग पण सुरेख येतो आणि ते चवीला पण छान लागतात. नंतर आपल्याला त्याच तव्यावरती लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे पण आपल्याला एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायचे आहे, कारण लसणाचा जो कच्चेपणा असतो तो पण निघून जातो. आणि आता हे पण आपले भाजून झालेलं आहे, आता बाजूला काढून घेऊ. इथे आपले तुरीचे दाणे छान गार झालेले आहे. मग आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये हे आपल्याला छान पल्स मोडवरती जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावरती पण तुम्ही हे ओबडधोबड वाटू शकता, त्याच्याने पण आमटीला खूप छान चव येते. तुम्ही इथे बघू शकता की आपण तुरीचे दाणे असे मस्त क्रश करून घेतलेले आहे, जाडसर वाटून घेतलेले आहे. मग त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण, मिरची आणि कोथिंबीर टाकून ते पण आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे आता आपलं तुरीचे दाणे आणि मिरची वाटून झालेली आहे. नंतर आपल्याला आमटी करायची आहे. तर गॅसवरती एक आपण भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आमटीला जेवढं तेल लागेल तेवढं टाकायचं आहे. तर मी इथे एक पळी तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण कधी पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडंसं जिरं, नंतर कढीपत्त्याचे चार ते पाच पानं आणि थोडीशी हिंग टाकायचं आहे. कढीपत्त्याने आमटीला चव छान येते. नंतर यामध्ये टाकायचं आहे वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, ते पण छान हलकंसं परतून घेऊ. मग त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा टोमॅटो छान बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. तो पण आपल्याला मऊ होतपर्यंत एक ते दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. आता टाकायचा आहे आपल्याला थोडीशी हळद, अर्धा चमचा धनेजिरे पावडर आणि आपल्या चवीनुसार मीठ. हे सगळं परतून झालं की मग जे आपण जाडसर असं तुरीचे दाणे वाटून घेतलेले आहे, क्रश करून घेतलेले आहे, ते टाकायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता यामध्ये मी टाकते आहे जे वाटणाचं पाणी होतं ते. आणि आता आपल्याला आमटी जेवढी पातळ करायची आहे तेवढं यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण ही आमटी उकळल्यानंतर आणि गार झाल्यानंतर परत ती घट्ट येते, म्हणून पाणी टाकतानाच थोडं प्रमाणामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आता आमटीला छान उकळी येते आहे, पण अजूनही चांगली उकळी आलेली नाही. आपल्याला ही आमटी छान उकळून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपण बघूया की आमटी मस्त अशी उकळते आहे. इथे आपली आमटी पण झालेली आहे आणि मला जेवढी पातळ किंवा घट्ट करायची होती मी तेवढी केलेली आहे. आमटीची थिकनेस हे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. इथे आता आपली हिरवीगार गरमागरम आमटी झालेली आहे. सर्वात शेवटी टाकायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ओल्या तुरीच्या दाण्यांची गरमागरम झणझणीत अशी आमटी केलेली आहे. ही गरमागरम आमटी तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, अप्रतिम वाटते. जर कधी ही आमटी केली नसेल तर नक्की तुम्ही ही आमटी करून बघा. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.